नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत पी एम श्री जिल्हा परिषद शाळा रेणाखळी या शाळेमध्ये आपण अ, आता भेट दिलेली आहे. या शाळेचं भेट देण्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे या शाळेचे खास वैशिष्ट्य आहे की या शाळेतले विद्यार्थी हे फार गुणवंत आहेत. त्याचंच एक नुकतंच अ, एका विद्यार्थिनीनं परभणी जिल्ह्यातून N M M S या परीक्षेमध्ये जिल्ह्यातून मुलीमध्ये जिल्ह्यातून पहिल्या येण्याचा क्रमांक मिळवलेला आहे आणि जनरल यादीमध्ये जिल्ह्यातून तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. ती याच जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी आहे. तर आपल्याला त्या विद्यार्थिनीची आता भेट घ्यायची आहे की तिने कशा पद्धतीने अभ्यास केलेला होता, त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांनी कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांचं नियोजन अ, केलेलं होतं, जेणेकरून ग्रामीण भागातली विद्यार्थिनी सुद्धा जिल्ह्यातून पहिला क्रमांक मिळवू शकते. ही लय मोलाची गोष्ट आहे. या अशी या अ, जिल्हा परिषदची रेणाखळी या ठिकाणची शाळा आहे. तर आपल्याला बघायचं आहे की ही शाळा नेमकी अ, कोणत्या कोणत्या पद्धतीचे वैशिष्ट्य आहेत या शाळेचे, हे आपल्याला बघायचं आहे. आणि दुसरे खास महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थ्यांची संख्या ही चारशे पर्यंतची आहे. ज्या ठिकाणी आपल्याला जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी संख्या दुर्मिळ होत चाललेली आहे, कमी कमी होत चाललेली आहे, त्या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये सुद्धा या रेणाखळीच्या जिल्हा परिषद शाळेने विद्यार्थ्यांची संख्या ही चारशे पर्यंत मिळवलेली आहे. अशी वैशिष्ट्यपूर्ण शाळा आहे. तर चला बघूया आपण या शाळेत आणखी काय वैशिष्ट्यपूर्ण आपल्याला बघायला मिळणार आहे. चला तर आपण आता या शाळेच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. प्रथमदर्शी आल्यावर आपल्याला शाळेसाठीच हे पहा अशा ठिकाणचं एक प्रशस्त असं मैदान बघायला मिळणार आहे. हे विद्यार्थ्यांना खेळ खेळण्यासाठीच प्रशस्त असं मैदान आहे. शाळेची कंपाऊंड वॉल सगळीकडून आपण पाहू शकतो. पहा, अशा पद्धतीची कंपाऊंड वॉल आपल्याला शाळेची बघायला मिळणार आहे. शाळेमध्ये वृक्षारोपण, अतिशय उत्तम प्रकारचं वृक्षारोपण या शाळेने केलेलं आहे. पहा, शाळेच्या आतमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की शाळेच्या चार चोही बाजूने अ, वृक्षारोपण आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, चांगल्या पद्धतीने या शाळेची अ, निगा राखलेली आहे या शाळेनं. या शाळेचा समोरचा आपल्याला भाग दिसत आहे. पहा, विद्यार्थ्यांसाठी सकाळी परिपाठासाठी गट्टुमन मै गट्टुमय मैदान सुद्धा या ठिकाणी अ, तयार केलेलं आहे या शाळेने. ही नुकतीच प्रेमश्री अ, झ- झालेली जिल्हा परिषदेची रेणाखळी या ठिकाणची शाळा आहे. पहा, शाळेचा आपण अ, इमारत पाहू शकतो. पहा, शाळेच्या बोलक्या भिंती आपल्याला बघायला मिळत आहेत. अ, कचरा व्यवस्थापन असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या कुंड्या असतील, शाळेच्या सौंदर्यामध्ये भर घालण्यासाठी शाळेला जे काही करणं होतं त्या बऱ्याच बाबी या शाळेनं या ठिकाणी केलेल्या आहे. पहा, वृक्षारोपण आपण पाहू शकतो. पहा, यामुळे शाळेच्या सुंदरतेमध्ये आणखी चांगल्या पद्धतीची भर पडत आहे आणि त्याचं नियोजन लागण्या लावण्यासाठी स्पेशली एक व्यक्ती सतत कार्यरत असतो. पहा, सध्या झाडांना पाणी देण्याचं काम अ, हे करत आहे. अशी वैशिष्ट्यपूर्ण ही ज- रेणाखळी या ठिकाणची शाळा आहे. या शाळेचं एक अ, खास वैशिष्ट्य म्हणजे या शाळेची विद्यार्थी संख्या ही चारशे पर्यंत या शाळेनं नेऊन ठेवलेली आहे. या ठिकाणचे विद्यार्थी फार गुणवंत आहेत. प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी होतात आणि अ, पारितोषिक सुद्धा मिळवतात. अशी गुणवंत विद्यार्थ्यांची असणारी ही एक जिल्हा परिषदची शाळा आहे. चला, आपल्याला आणखी या शाळेच्या संदर्भामध्ये काय वैशिष्ट्यपूर्ण बाबी बघायला मिळणार आहे ते आपल्याला आता या ठिकाणी अ, बघायचं आहे.
तर आपण या वर्ग खोलीत जाऊन पाहूया हा कोणता वर्ग आहे, कितवीचा वर्ग आहे आणि आतून वर्ग कशा पद्धतीचा आपल्याला बघायला मिळत आहे. गुड मॉर्निंग मुलांनो. कुठला वर्ग आहे आपला? हाच तो आठवीचा वर्ग आहे ज्या वर्गामध्ये विद्यार्थिनी आहे पूनम उद्धवराव इंगळे. या मुलीनं जिल्ह्यातून N N M S या परीक्षेमध्ये मुलींपैकी पहिला क्रमांक मिळवलेला आहे आणि जिल्ह्यातून असा तिसरा क्रमांक आलेला आहे. तिलाच आपण आता विचारूया, तिनं पहिला क्रमांक मिळवण्यासाठी कशा पद्धतीचा अभ्यास केला होता, तिच्या वर्ग शिक्षकांचं तिला कशा पद्धतीनं सहकार्य लाभलं होतं आपण आणि हा बहुमान मिळाल्याबद्दल तिला कसं वाटतंय याबद्दल आपण तिलाच विचारूया. ही ती विद्यार्थिनी आहे पूनम उद्धवराव इंगळे. तर हीच जिल्ह्यातून पहिला क्रमांक मिळवणारी विद्यार्थिनी आहे. हिला बघूया आपण तिला हा बहुमान मिळाल्याबद्दल जिल्ह्यातून तिचे बऱ्याच ठिकाणी सत्कार सुद्धा करण्यात आलेला आहे. तिला हा रिझल्ट पाहिल्यानंतर तिला कशा पद्धतीचं भावना झालेल्या आहेत ते आपल्याला आता तिच्याकडूनच आपण ऐकूया. सांग बेटा.
नमस्कार, माझे नाव पूनम उद्धव इंगळे. मी इयत्ता आठवीत शिकते. पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा रेणाखळी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी हे माझ्या शाळेचे नाव आहे. तर मला आता खूप आनंद होत आहे की मी मुलींमधून पहिले आले ही, पण हा आनंद माझ्यापेक्षा जास्त माझ्या पालकांना आणि आम्हाला मोलाचे मार्गदर्शन देणाऱ्या आमच्या शिक्षकांना होत आहे. त्यांना अभिमान वाटतो की आपली विद्यार्थिनी जिल्ह्यात तिसरी तर मुलीतून पहिली आहे. या यामध्ये माझं काही नाही, पण त्यांनीच एवढं शिकविलं, त्यांनी आम्हाला एवढं मार्गदर्शन केलं, त्यामुळेच मी आज इथे आहे. आणि त्यांच्या या मार्गदर्शन त्यांच्या या मार्गदर्शन माझ्याबरोबर आणखी चार जणंसुद्धा उत्तीर्ण झाले आहेत या परीक्षेत. तर यासाठी काही नाही, अभ्यास करायचा, खूप मेहनतीनं अभ्यास करायचा, चिकाटी आणि जिद्दच हवा असायला हवी. चिकाटी आणि जिद्द असली तरच कोणतीही गोष्ट ही स- सर्व गोष्टी अवघड असतात असंच वाटतं, पण काही नाही, सोपं असतं. जेव्हा आपल्या आपण मनात ठरवतो तेव्हा सगळं काही सोपं होऊन जातं.
नक्कीच बेटा, खूप खूप अभिनंदन आहे तुझं. तू केलेल्या कार्याबद्दल तू तुझ्या गावाचं नावसुद्धा उंचावलेलं आहे. तुझ्या रिझल्टमुळे सगळ्या परभणी जिल्ह्यात रेणाखळीचं नाव प्रसिद्धसुद्धा झालेलं आहे. मला एक सांग, भविष्यामध्ये तुला काय बनायचं आहे, काय व्हायचं आहे?
मी तर अजून काही ठरवलंच नाही, पण काही ना काही नक्की व्हायचं.
बरं, इतर विद्यार्थ्यांनी सुद्धा हा तुझ्यासारखा तुझ्यासारखी गुणवत्ता विद इतर विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली पाहिजे, तुझ्यासारखी गुणवत्ता वाढली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, तुझ्यासारखं क्रमांक विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या परीक्षेमध्ये आला पाहिजे त्या विद्यार्थ्याचा. अशा विद्यार्थ्यांना तुला काय संदेश देता येईल बरं?
काही नाही, फक्त अभ्यास करा आणि आपल्या आईवडिलांचं, शिक्षकांचं, आपल्या आणि आपल्या गावाचं फक्त नाव मोठं करा.
नक्कीच तू दिलेला हा सल्ला आहे तर मुलंसुद्धा नक्कीच तुझ्यापासून प्रेरणा घेऊन नक्कीच त्यांची पण गुणवत्ता सुधारण्याचा प्रयत्न करतील. ही या गुणवत्ता असते पहा जिल्हा परिषद शाळेची. धन्यवाद बेटा. बस खाली.
ही गुणवत्ता असते पहा जिल्हा परिषद शाळेमधली. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यामध्ये आणखी एक प्रकारचं न्यूनगंड असतो की अ, स्पर्धा परीक्षा ह्या आपल्यासाठी बनलेल्याच नाहीत किंवा आपण खेड्यामध्ये राहतो, आपला निकाल लागत नाही. या सर्व बाबींना अपवाद ठरवणारी पूनम इंगळे. कारण अ, ग्रामीण भागात असून सुद्धा विदाऊट क्लासेस स्वतःच्या अभ्यासावर तिनं जिल्ह्यातून पहिला क्रमांक, मुलींमधून पहिला क्रमांक मिळवण्याचा बहुमान मिळवलेला आहे. ही गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेमध्ये. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगत असतो की जिल्हा परिषदची शाळा ही गुणवत्तेच्या बाबतीत आणखी कुठल्याच बाबीमध्ये पाठीमागे नाही आहे. विद्यार्थ्यांना फक्त संधी भेटण्याची गरज असते, कारण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा खूप मोठी गुणवत्ता असते. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे आपण आता पूनमचा व्हिडिओ, अ, पूनमचे काही शब्द ऐकलेलेच आहेत, तिनं कशा पद्धतीनं अभ्यास केलेला आहे आणि तिच्या अभ्यासाच्या जोरावर, इच्छाशक्तीच्या जोरावर तिनं जिल्ह्यातून पहिला क्रमांक N N M S या परीक्षेत मिळवलेला आहे. ही गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेची. तर जास्तीत जास्त पालकांनी आपले विद्यार्थी हे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकण्यासाठी पाठवले पाहिजे, अशी ही जिल्हा परिषदची अ, गुणवंत विद्यार्थ्यांची शाळा आहे. आपण या शाळेची सुंदरता जवळून पाहत आहोत. पहा, बघा, हे शाळेमध्ये कशा पद्धतीचं अ, वृक्षारोपण आहे. शाळेच्या सुंदरतेमध्ये भर घालण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या छोटे छोटे रोपवाटिका शाळेने या ठिकाणी तयार केलेल्या आहे. यामुळे शाळेच्या सुंदरतेमध्ये आणखी जास्तीची भरच पडत आहे. पहा, तर अ, बघूया आपण एका वर्गखोलीत जाऊया. या वर्गखोलीमध्ये नेमकं काय आहे आपल्याला आता या ठिकाणी पाहायचं आहे. पहा, आपण आता या शाळेची जी एक संगणक लॅब आहे, पहा, प्रशस्त अशी संगणक लॅब या शाळेनं उपलब्ध करून दिलेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान आतापासूनच तयार झालं पाहिजे, विद्यार्थ्यांना संगणकाची ओळख आतापासून अ, झाली पाहिजे. यासाठी या शाळेनं अशी एक प्रशस्त अशी संगणकाची लॅब या ठिकाणी अ, उपलब्ध करून दिलेली आहे विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर घालण्यासाठी. विशेष म्हणजे यासाठी शालेय समितीनं खूप काही चांगल्या पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत, जे ज्यामुळे या संगणक अ, लॅबचं उद्घाटन करण्यासाठी अ, आपले एक मंत्री आलेले आहेत, सावे सावे साहेब, त्यांनी आज स्वतः येऊन या कॅम्प्युटर लॅबचं उद्घाटन केलेलं आहे. अशी प्रशस्त अशी अ, संगणक लॅब आपल्याला या शाळेची अ, बघायला मिळत आहे. सोबतच यामध्ये पहा इंटरॅक्टिव्ह बोर्डसुद्धा या शाळेमध्ये बऱ्याच वर्गामध्ये असे इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहेत, तुम्हाला बघायला मिळतील. विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी किंवा आजच्या युगामध्ये आपल्या शाळेतला विद्यार्थी कुठल्याच बाबतीमध्ये मागं राहायला नाही पाहिजे, यासाठी अ, ज्या बाबी करणं होतील या ठिकाणच्या शिक्षकांनी आणि शालेय समितीच्या अ, अध्यक्षांनी या बाबीकडे पुरेपूर लक्ष दिलेलं आहे. अ, अशी सुंदर अशी जिल्हा परिषद शाळा आहे. पहा, या शाळेचं म शाळेमध्ये एकूण अ, तेरा शिक्षक कार्यरत आहेत अशी अ, आणि या ठिकाणची गुणवत्ता सुधारण्यासाठी हे तेरा शिक्षक अ, त्यांचे शंभर टक्के काय प्रयत्न करणं होतात, असे सर्व काय शंभर टक्के प्रयत्न या शिक्षकांचे चालू आहेत. आणि त्याचं एक महत्त्वाचं उदाहरण आपल्याला दिसलेलं सुद्धा आहे, कारण या शाळेतलीच विद्यार्थिनी अ, जिल्ह्यामधून N M S या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांकावर आलेली आहे. अश- अ, या शाळेचे शालेय समितीचे विद्यमान अ, अध्यक्ष आहेत परमेश्वर हाळकरजी आणि हे अ, माजी अध्यक्ष आहेत ज्यांचं नाव आहे उद्धवराव इंगळे. अ, यांचीच मुलगी आहे पूनम, जिनं एन एन एम एस या परीक्षेमध्ये जिल्ह्यातून अ, मुलींपैकी पहिला क्रमांक मिळवलेला आहे. तर आपण अ, विचारूया त्यांनाच की त्यांना या गोष्टीबद्दल त्यांनी कोणत्या पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांना कसं वाटत आहे की त्यांच्या मुलीनं त्यांचं अ, नाव मोठे केलेलं आहे, अ, त्यांच्या गावाचं रेणाखळीचं नाव जिल्ह्यापर्यंत गाजवलेलं आहे. तर त्यांच्याशीच बोलूया आपण आता सध्या. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, खरंच अ, तुमच्या मुलीची गुणवत्ता पाहून मला नवल वाटलेलं आहे सर. मी त्यामुळे या शाळेला मुदामून भेट दिलेली आहे, अ, जिचा एन एम एस या परीक्षेत जिल्ह्यातून तिनं पहिला क्रमांक मिळवलेला आहे. यासाठी तुम्ही विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्याकडे लक्ष देण्यासाठी किंवा तिची ओढ गुणवत्ता वाढवण्यासाठी आपण कोणत्या पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत सर?
नमस्कार. सर्वप्रथम मी आपले रेणाखळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे सहर्ष स्वागत करीत आहे. आणि सर्वात सांगायचं म्हणजे तिला पहिलं येण्यासाठी किंवा गुणवत्ता वाढीसाठी पहिली येण्यासाठी मी स्वतःहून काहीही केलेलं नाही. जे काय केलं ते इथल्या पूर्ण तिला शिकवणारे वर्ग शिक्षक असतील, तिला मार्गदर्शन करणारे विकास मामिलवाड सर आहे, भांबरे सर आहेत, माझी इथून निवडून गेलेले पवार सर आहेत, गिरी सर आहेत आणि त्यांना सहकार्य करणारे इतर सर्व स्टाफ यांनी शाळेच्या व्यतिरिक्त अतिरिक्त वेळेमध्ये बी त्यांना एक्स्ट्रा थोडंफार थो एक्स्ट्रा वेळेमध्ये थोडं शिकून त्यांचं त्यांना ट्रेनिंग दिलं, मार्गदर्शन केलं आणि त्यामुळं ते हे मुलं यश चांगलं संपादन करू शकलं. आमची रेणाखळी हे गाव पाथरी तालुक्यामध्ये एकदम अतिशय दुर्गम भागात म्हणजे ग्रामीण भागात असल्यामुळे इथे कुठलीही व्यवस्था नाही. शिक्षक शाळेत जे शिकवतील तेवढंच काय जे आहे, बाकी यांना कुठं ट्युशन नाही, कुठलं शिकवणी नाही, काय नाही. हे सर्व असताना बी पण शिक्षकांची शिकवण्याची क्वालिटी ह्या एकाच मुद्द्यावर त्यांनी हे जिल्ह्यात नाव कमावलेलं, यश मिळवलेलं आहे.
नक्कीच, म्हणजे तुम्हाला म्हणायचं असेल जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ता ही फार अ, टिकून आहे आणि यासाठी सर्वतोपरी प्रयत्न हे शिक्षक वर्ग करतात, आहे की नाही?
बरोबर. आहे, बरोबर आहे.
असंच म्हणायचं आहे तुम्हाला?
आणि त्याच्यामध्ये एक अजून सांगतो मी तुम्हाला, ज्यावेळेस दोन हजार एकोणीस वीसमध्ये माझ्याकडे मी उपाध्यक्ष असताना आमची शाळा म्हणजे अगोदरचे काय स्टाफ चांगला होता, अगोदरचा पण स्टाफ अपुरा असल्यामुळं ते इथं शैक्षणिक सुविधा उपलब्ध होत नव्हत्या किंवा ते अपुरा स्टाफमुळं सर्व विद्यार्थ्यांना सेवा पुरू शकत नव्हते. त्यानंतर एकवीस बावीसमध्ये मी अध्यक्ष झाल्यानंतर शासनाकडे वेळोवेळी तक्रारी करून किंवा वै वर्तमानपत्राच्या माध्यमातून तक्रारी करून शाळेचा पूर्ण स्टाफ भरला गेला आणि त्यानंतर आमच्या शाळेवर पूर्ण स्टाफ भरल्यानंतर गुणवत्तापूर्ण शिक्षकांची भरती झाली आणि पूर्ण शिक्षकांनी अतोनात मेहनत घेतली आणि सर्व शाळेचा दोन हजार वीस बावीसपासून माझ्या कार्यकाळामध्ये तर आजपर्यंत दरवर्षी शाळेचे दहा दहा बारा बारा एन एम एस परीक्षेमध्ये मुलं पात्र पास होऊन पात्रसुद्धा होतात आणि ते शिष्यवृत्ती धारकसुद्धा झालेले आहेत. यावर्षी गेल्या वर्षी बी पाच सहा जण होते, यावर्षी पाच जण एन एम एसमध्ये शिष्यवृत्ती पात्र झाले. तसे एकूण तेरा पास झाले, पण पाच जण शिष्यवृत्ती धारक आहेत ते. आणि माझी मुलगी पूनम ही मुलीमधून पहिली आली असून जिल्ह्यात सर्वसाधारण याच्यामध्ये तिसरा क्रमांक आला असून तिच्यामागे सर्व श्रेय हे येथील विकास सर असतील, भामरे सर असतील, बाबळे सर असतील विज्ञान शिकवणारे, त्यांना सहकार्य करणारे प मार्गदर्शन करणारे पवार सर असतील, इतर सर्व स्टाफ वेळोवेळी मार्गदर्शन करणारे तुरे मॅडम असतील, गजमल हर सॉरी तुरे सर असतील, गजमल मॅडम असतील, तसेच शेख अनवर सर आहे, या सर्वांच्या सहकार्यातूनच हे सर्व शक्य झालेलं आहे.
बरं, आपल्या या शाळेच्या वाढ विस्तारासाठी अ, तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत सर?
सर्वप्रथम आमचे मुलांना ज्यावेळेस आम्ही या शाळेत टाकलं शिक्षणासाठी त्यावेळेस आम्हाला इथं काही त्रुटी दिसून आल्या किंवा स्टाफ अपुरा होता, भौतिक सुविधा नव्हत्या, तर त्यासाठी आम्ही गावकरी आणि एस एम सी सदस्य यांना विश्वासात घेऊन पुढील पावले टाकले आम्ही. त्यासाठी आम्ही लोकसहभाग गा लोकसहभागातून गावामध्ये घरोघर जाऊन विद्यार्थ्याच्या पालकाकडून आम्ही थोडे थोडे पैसे जमा केले आणि त्या पैशाच्या माध्यमातून मुलांना कॉम्प्युटर ज्ञान मिळावं शाळेतच, त्यासाठी आम्ही वीस कॉम्प्युटर लॅ वीस कॉम्प्युटर असलेली एक सुसज्ज अशी लॅब आम्ही लोकसहभागातून निर्माण केली आणि त्याच्या उद्घाटनासाठी गेल्या मागील पंधरा ऑगस्टला आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय अतुलजी सावेसाहेब यांच्या हस्ते आम्ही त्यांचं उद्घाटन केलं. तसेच इथे येथील आठवी येथील येथील शाळा आठवीपर्यंत असल्यामुळं येथील मुलांना पुढील शिक्षणासाठी अडचण येत होती. त्यासाठी आम्ही सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने व एस एम सीच्या माध्यमातून जिल्हा परिषद परभणी यांच्याकडे एक प्रस्ताव दाखल केला की आम्हाला नववी दहावीसाठी मान्यता मिळावी म्हणून, तर ते सुद्धा मान्यता आम्हाला मिळाली असून गेल्या वर्षी नववा वर्ग चालू आहे आणि आता येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून दहावा वर्ग चालू होणार आहे आणि त्यामध्ये मुलांची पटसंख्यासुद्धा आहे आम्हाला पाहिजे तेवढी. त्यामुळं मुलांचं बाहेर जाणं, पाय पायी जाणं वगैरे लांब तालुक्याच्या ठिकाणी शैक्षणिकदृष्ट्या जायचं जे होतं अडचण, ती आम्ही या ठिकाणी दूर केली आणि त्यामध्ये आम आम्हाला पालकांचा बी भरपूर सहभाग लागला.
नक्कीच सर, नक्कीच तुमच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे म्हणून आज अ, रेणाखळी ही शाळा पी एम श्री सुद्धा अ, नामांतर झालेलं आहे. पी एम श्री शाळा आपली रेणाखळीची झालेली आहे. नक्कीच अ, तुमच्या या कार्याला सर अ, सगळ्या बाबीमध्ये मी शुभेच्छा देतो.
आणि त्यानंतर एक दुसरा मुद्दा मला तुम्ही आठवण करून दिला पी एम श्रीचा, बोलण्याच्या ओघात तो विसरलो मी. या सर्व कंडिशनमध्ये ज्यावेळेस पी एम श्रीमध्ये अप्लाय केला आणि त्या अप्लायमध्ये आमची शाळा पी एम श्री दर्जासाठी म्हणजे दर्जा मिळाला आम्हाला, त्या माध्यमातून आता शाळेला भरपूर निधी येत असून त्याद्वारे मुलांना क्षेत्रभेटी असतील किंवा शैक्षणिक सहल असतील किंवा शाळेला मिळणारं विविध साहित्य यांचा ओघ सुरू झाला. आमच्याकडे साहित्य ठेवण्यासाठी आता जागाही अपुरी पडायला लागली. म्हणजे एवढा तो पी एम श्रीचा फायदा मिळायला लागला असून निधी भरपूर येत आहे. त्यामुळे आम्ही शैक्षणिकदृष्ट्या, भौतिकदृष्ट्या, सर्व दृष्ट्याने आम्ही आमची रेणाखळी पी एम श्री रेणाखळी शाळा ही जिल्ह्यात एक नंबरवर राहणार यात कुठलीही शंका नाही. आणि यामागं शासनाचंही भरपूर सहकार्य आहे एवढं निश्चित सांगू शकतो मी.
नक्कीच सर, तुमच्या या कार्याला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा सर. लवकर लवकरच आपली प्रेमश्री झालेली आहे, परंतु आणखी या शाळेचं परभणी जिल्ह्यामध्ये नावलौकिक व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. अ, माझा एक प्रश्न असा होता तुमच्यासाठी की सध्या दिवसेंदिवस जिल्हा परिषद शाळेमध्ये लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे. जिल्हा परिषद बऱ्याच ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेतली विद्यार्थी संख्या कमी होत चाललेली आहे. तर अ, या जिल्हा परिषद शाळेत जास्तीत जास्त पालकांनी विद्यार्थी शिकण्यासाठी पाठवले पाहिजे. अ, जिल्हा परिषद शाळा येणार काळात सुद्धा टिकून राहिले पाहिजे. यासाठी इतर पालकांना तुम्हाला काय संदेश देता येईल बरं सर?
तर मी आपल्या ग्रामीण भागातील सर्व पालकांना अशी मुद्दामहून विशेष विनंती करेन की त्यांनी आपली मुले ही जिल्हा परिषद शाळेतच पाठवली पाहिजे. कारण जिल्हा परिषद शाळा ही आता पहिल्यासारख्या जिल्हा परिषद शाळा नाही राहिल्या. त्याच्यामध्ये सुद्धा उत्कृष्ट असे क्वालिटीबाज शिक्षक असून मुलांना ते वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना बसून त्या दृष्टीने ते तयारी करून घेतात. एक नंबर. नंबर दुसरी गोष्ट, आपण समजा बाहेर एखाद्या नामांकित शाळेमध्ये टाकत असतो आपल्या मुलांना, इंग्रजी माध्यम म्हणा किंवा काय, तर इंग्रजी माध्यममध्ये शाळेत टाकत असताना आपली मातृभाषा ही मराठी असल्यामुळं त्यांना तिथं जी इंग्रजी भाषा आत्मसात करायसाठी त्यांना थोडं कठीण जातं. आणि त्या ठिकाणी असलेले जवळपास वर्षाची तीस तीस चाळीस हजार रुपये फीससुद्धा आपण त्यांना देऊ शकतो. आपण ग्रामीण भागातील लोक शेतीवर आधारित असल्यामुळं आपली आर्थिक अडचणसुद्धा असते आपल्याला, त्यामुळं आपण ती फीस देऊ शकत नाही. आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये कसं आहे, एकतर तुम्हाला सर्व मोफत शिक्षण मिळतंय, क्वालिटी मिळते, गरीब विद्यार्थ्यांना ड्रेस मिळतात, त्यांना शाळेत आल्यानंतर दर्जेदार आपण त्यांना खिचडी वगैरे खाऊ घालू शकतो, आपण त्यांना पूरक आहार मिळतंय. आणि वेळोवेळी आलेल्या शासनाच्या ज्या ज्या सूचना आहे त्या सूचनानुसार जी सुविधा देण्यात येतात त्या सर्व सुविधा आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये देत असतो. त्याच्यामुळं आणि मुलांना जेवढं शिक्षण आपल्या मातृभाषेत घेता येईल तेवढं दुसऱ्या मातृभाषे दुसऱ्या भाषेमध्ये ते तेवढं कळत नाही. त्यामुळं माझी जास्तीत जास्त इच्छा आहे पालकांना सांगण्याची बी आणि माझंसुद्धा स्वतः वैयक्तिक मत आहे की आपली मुलं हे जिल्हा परिषद शाळेतच पाठवले गेली पाहिजे. आणि त्या योगाने काय होईल, जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांची शिक्ष श संख्या अगर जर टिकून राहिली तर शिक्षकांची पटसंख्या टिकून राहील, शाळा टिकतील आणि शासनाचा उद्देश जो गोरगरिबांना मोफत शिक्षण, गोरगरीब मुलांना जे मोफत शिक्षण पुरवण्याचा जे अधिकार आहे मुलांचा, तो शासनानं पुरवण्याचा त्यांचे ध्येय साध्य होईल आणि आपलं गोरगरीब लोकांचं किंवा ग्रामीण भागातील लोकांचं ध्येय साध्य होईल.
नक्कीच सर, तुम्ही हा दिलेला मोलाचा सल्ला इतर पालक नक्कीच अवलंबात आणतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. अ, नक्कीच सर, तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा सर. अ, अध्यक्षांच्या बोलण्यातून मला एक गोष्ट अशी कळलेली आहे की खरंच शाळेचं आणि शालेय समिती आणि शिक्षक यांचं जर समन्वय साधलं तर कुठल्याही शाळेचा कायापलट होऊ शकतो. जी शाळा अ, तालुक्यात सगळ्यात लास्ट नंबरला होती, आज पेमशिरीपर्यंत मजल मारलेली आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे एक रेणाखळी जिल्हा ब- रेणाखळी या ठिकाणची जिल्हा परिषद शाळा आहे, ती आता पेमश्री झालेली आहे. आणि हे घडलं का? कारण या शाळेचे जे शालेय समितीचे अध्यक्ष आहेत इंगळे साहेब आणि या शाळेमधले जे मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, यांचं जे समन्वय साधून आलं आणि त्या समन्वयातून शाळेचा कशा पद्धतीने विकास होऊ शकतो हे आपल्याला यांच्या बोलण्यातून नक्कीच कळलेलं आहे. अ, खूप खूप धन्यवाद सर तुमचे या गो- माहिती दिल्याबद्दलचे आम्हाला.
खूप खूप धन्यवाद.